नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. मुंबईतल्या काही भागांमध्ये बदलापुरा ही लिहिलेली पोस्टर्स लावण्यात आली आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांचा फोटो असलेले अनेक बॅनर मुंबईमध्ये लावण्यात आले असून त्यावर बदलापुरा असं लिहिण्यात आलंय. त्याचबरोबर या पोस्टरवरती devendra fadanvis यांच्या हातात रिव्हॉल्व्हर दाखवण्यात आला आहे. हे पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल झालंय. दुसरीकडे या पोस्टरवरून विरोधकांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका सुरू केली आहे. मात्र devendra fadanvis यांनी या संदर्भात अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay shinde याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. हे एन्काउंटर आता वादग्रस्त ठरलं असून कोर्टानेही यावरून ताशेरे ओढले आहे. एन्काउंटरचा संपूर्ण घटनाक्रमच संशयाच्या भोवऱ्यात अडकलाय. एवढंच नव्हे तर हे एन्काउंटर असूच शकत नाही असं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलंय. या सुनावणीत जखमी पोलिसाचे वैद्यकीय अहवाल, सीसीटीव्ही फुटेज, फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आदी पुरावे सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. भाजपा खासदार कंगना रनौतला महिनाभरातच दुसऱ्यांदा लाजीरवाणीला सामोरे जावं लागलंय. कृषी कायद्यासंदर्भातील तिच्या वक्तव्यापासून भाजपने स्वतःला दूर केलंय. स्वतः कंगनाने हे तिचे वैयक्तिक मत असून पक्षाचा याच्याशी काहीही संबंध नसल्याचे म्हटलंय. पक्षाकडून पुन्हा फटकारल्यानंतर कंगनाने एक व्हिडिओ शेअर केलाय. ती केवळ कलाकार नाही तर भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ताही आहे, हे तिने लक्षात ठेवलं पाहिजे असं कंगना म्हणते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शब्दाचा आदर करणे हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे कर्तव्य आहे असं कंगना रनौतने म्हटलंय. बॉलिवूडची प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्री उर्मिला मातोंडकर सध्या तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. लग्नाच्या आठ वर्षानंतर उर्मिला पती मोहसिन अख्तर मीर याला घटस्फोट देणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. घटस्फोटासाठी कोर्टात याचिका देखील दाखल केल्याची माहिती समोर येते. घटस्फोटामुळे चर्चेत आल्याने अभिनेत्रीच्या खाजगी आयुष्याबद्दल अनेक चर्चा सध्या चाहत्यांमध्ये रंगल्या आहेत. मुंबईतील अंधेरी मेट्रो स्थानकाबाहेरील एका फेरीवाल्या महिलेचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतोय, ज्यात ती अनधिकृत फेरीवाली महिला पदपदावर चालणाऱ्या व्यक्तीला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत चक्क चाकूने मारायला धावते. अनेकांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर महिलेवर कठोर कारवाईची मागणी करत पालिकेविरोधात संताप व्यक्त केलाय. अशा दादागिरी करणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात पालिका काय कारवाई करणार असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलाय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.